टाकळी चंदुर पुलाचा भूसंपादन मोबदला तात्काळ वर्ग करावा अन्यथा आंदोलन आंदोलन अंकुश. टाकळी चंदुर पुलाचा भूसंपादन मोबदला तात्काळ वर्ग करावा अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या विरोधात धरणे आंदोलन करणार असा इशारा आंदोलन अंकुश संघटनेचे दीपक पाटील यांनी दिला.
टाकळी चंदूर या ठिकाणी कर्नाटक शासनाकडून पूल उभा केला जात आहे. त्या पुलाचं भूसंपादन गेली दोन हजार चौदापासून झालेलं नव्हतं. आंदोलन अंकुशच्या पाठपुराव्यामुळे ते भूसंपादन झालेलं आहे. तसेच नदीच्या प्रवाहामध्ये हा पुलाचा अडथळा होतो म्हणून त्या ठिकाणी अतिरिक्त कमानी बांधाव्यात असा स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या पद्धतीनं आराखड्यामध्ये बदल केलेला आहे. आणि आज या ठिकाणी भूसंपादन होऊन गेली दीड वर्ष झालं सुद्धा तरी शेतकऱ्यांचा भूसंपादनाचा मोबदला या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांच्याकडून जमा केला जात नाही किंवा तसं कर्नाटक शासनाकडूनही केला जात नाही. तरी हा मोबदला शेतकऱ्यांचा तात्काळ जमा करावा. आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता सांगावकर साहेब यांची भेट घेऊन दिवसात हा मोबदला जर जमा केला नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू असं या ठिकाणी इशारा देत आहे. आंदोलन अंकुश संघटना दीपक पाटील.
यावेळी सुदीप पाटील, दत्तात्रय जगदाळे, रशीद मुल्ला, प्रमोद बाबर, महेश जाधव, विनायक पांदारे, सुरेश चुडाप्पा, अभय इंगळे, सोमनाथ तेली इत्यादी शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.